हॅलो.
हॅलो, आम्ही आलोय आज बीच वरती.
पूर्ण पाणी सगळे उडाले अंगावर. खूप मोठे हे आहेत अजून लाट आहेत. 5:30 वाजलेत आता, तरी अजून कमी नाही झालं पाणी. आणि हा दादू नुसता मध्ये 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 चाललाय तिकडे. खूप हसताय ना नुसत्या, हा नुसत्या हसताय म्हणलं. ऐ गं! माझ्यापर्यंत आलं पाणी. हा भरतीच आहे, ओटी नाहीये वाटत. आली का?
खूप मजा आली, खूप छान वाटलं.
ए, तुम्हाला मजा आली का? का? काय हा पोरगा
त्यांना अजून खेळायचं, अजून खेळायचं त्यांना.
अंधार पडतोय आता. हे बघ,
अजून त्यांचं संपला ना.
झाला आता, चला कट करा.
अरे बाबा, दगडात नको येऊ, दगडात नको येऊ.
अरे 6-7 वाजलेत आता, 7 वाजले, चला.
ते तिकडून हे व्हायला नाही, इकडून मग सगळेजण येतील ना.
इकडे जा तू, ह्या एका साईडला जा.
दादू, पॅन्ट बघ कुठे चालली. ए, पकडून पकडून राहा. ऐको. किती छान असा सनसेट होतोय, पण लाटा काही कमी झाल्या नाहीयेत आज म्हणजे.
मला भेटलंय.
ए, येऊ का मी? येऊ का मी? आराध्या, येऊ का मी? येऊ का म्हटलं मी?
दादू, काय आहे ते? लागेल ते टाकून दे बरं.
अजून सर्दी व्हायची.
ए, बॉल चालला. ए, जाऊ दे, जाऊ दे, येतोय. अरे येत.
अरे थांब रे अथर्व.
इकडे टाक, इकडे दे. इकडे. जाऊ नको अथर्व.
एवढी गर्दी आहे ना, खूपच गर्दी आहे.